सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम आणि जय संविधान. भावनो, व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्ही जो नालायक व्यक्ती बघितला त्याचं नाव यशार्थ रॉय आणि हा वाराणसी येथे राहतो. हा वाराणसीचा रहिवासी आहे, पण लखनौ बाबासाहेब भीमराव आंबेडकर युनिव्हर्सिटी या ठिकाणी तो शिक्षण घेतोय. Babasaheb Ambedkar युनिव्हर्सिटीमध्ये शिक्षण घेत असतानासुद्धा बाबासाहेब भीमराव आंबेडकर युनिव्हर्सिटी जे लखनौ येथे 1996 साली स्थित झाली होती, या युनिव्हर्सिटीमध्ये हा मूर्ख शिक्षण घेतोय, तरीसुद्धा महामानव डॉक्टर Babasaheb Ambedkar यांना शिवीगाळ करतोय. तर भावांनो, ह्या भ्यांचोदला कायद्याचा घोडा चांगल्या प्रकारे लागला आहे, तर ते सुद्धा तुम्हाला मी दर्शवणार आहे. तर भावांनो, अगोदर हा जो नालायक व्यक्ती आहे याची जितके आपले कार्यकर्ते यांची पूर्ण यांनी डिटेल काढली की हा कुठला रहिवासी आहे, कुठला नाही, काय करतोय, कुठे शिक्षण वगैरे घेतोय. तर अक्षरशः लाज वाटते की असे नालायक लोक ज्या ताटामध्ये जेवण करतात त्यालाच छेद करतात. पण असो, तर भावांनो, कायद्याची लाठी पडणं फार गरजेची आहे अशा मूर्खांना. तर भावांनो, तुम्हाला सतत सांगत असतो की आपल्या समाज बांधवांना शिक्षणाची गरज आहे, आपल्या समाज बांधवांना कुठल्याही देवी देवतांच्या पाया पडायची गरज नाही. मी सतत सांगत असतो आणि मी सतत सांगत असतो की भावांनो, आपल्याला एकत्र या, कारण की आपली जर कम्युनिटी मोठी झाली तर अशा मूर्खांना घोडं लावणं आपल्याला अत्यंत सोपं जाईल आणि आपण सर्व एकत्र येऊन अशा मूर्खांना कायद्याचे घोडा लावू शकतो. तर भावांनो, हा जो कुत्रा आहे, मी तुम्हाला दर्शवतो की हा जो कुत्रा आहे हा महामानव डॉक्टर Babasaheb Ambedkar यांच्याबद्दल काय अभद्र टिप्पणी करतोय, ते एक वेळेस नक्कीच पूर्ण बघा.
अबे थोड़ा भाई अम्बेडकर लौड़ा अच्छा पता क्या सबको मादर सब अम्बेडकर अम्बेडकर की माँ चोदे रहते हैं। अम्बेडकर बहन का लंड।
व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघितलं भावांनो की हा जो कुत्रा आहे हा महामानव डॉक्टर Babasaheb Ambedkar यांच्याबद्दल अभद्र टिप्पणी करतोय. तर भावांनो, याच्यावरती FIR झालेली आहे, बाजूला तुम्ही स्क्रीनशॉट बघू शकता. ट्विटरच्या माध्यमातून आपण लखनौ पोलीस प्रशासनाशी संपर्क करून या कुत्र्याला याच्यावरती FIR केलेली आहे आणि भावांनो, हा लवकरच जेलमध्ये असणार आहे. कारण की आता हा जरी विद्यार्थी असला तरी, आता तुम्ही विद्यार्थी जरी असले तरी तुम्हाला माफी नाही. आता कायद्याची लाठी तुमचं आयुष्य बर्बाद हो का तिकडं तुम्हाला जळो, आम्हाला त्याशी काहीच घेणं नाही. कारण की इतके दिवस फक्त आम्ही इतके दिवस फक्त सांगितलं की भावांनो, विचार करून बोलत जावा. तुम्ही जर सुशिक्षित असाल, तुम्ही जर शिक्षण घेत असाल तर तुमच्या आयुष्याला चांगला घोडा लागू शकतो. तर तुम्हाला तितकाही आकली नाही की आपण कोणाबद्दल बोलतोय, काय बोलतोय. तर आता कोणाला माफी नाही. अजून एक कुत्रा आहे, त्याचा व्हिडिओसुद्धा तुम्हाला मी लवकरच दर्शवितो. त्या बहनचोदला सुद्धा चांगला कायद्याचा घोडा लागला आहे. तर भावांनो, याच्यावरती तुमचा मुद्दा काय आहे कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा. आणि असे जर मादरचोद तुम्हाला आढळले त्याच्यावरती नक्कीच कारवाई करा. नसल होत तर ईमेल करा मला, मेलच्या माध्यमातून माझ्याशी संपर्क करा, आपण नक्कीच कारवाई करू. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय भीम, जय संविधान.